अर्चना करीत सूर्याला, सूर्य नारायणाला अंधार पडावा जाग्याला वाजिर्या, अंधार पडावा जाग्याला वाजिर्या, अंधार पडावा जाग्याला. त्या टायमाला त्या दियाच्या घाटात सूर्यनारायणाला माणसाने आट्ट टाकली आणि सांगितलं, जे जे वाणीचं उजेड असू दे आणि चंदनपुराचा अंधार असू दे.
आदर पडला.
म्हणून त्या माणसाचा ऐकला त्या सूर्यनारायणाला.
अंधार पडला म्हणजे देवाला.
त्या टायमाला अंधार पडला देवाला. देव रुसून चालत असताना
हिंडून हिंडून येऊ लागले एक जाग्याला.
प्रधान बोलू लागला देवाला, आपण येतोय का जाग्याला? आणि प्रधानाला सांगितलं, प्रधाना घाबरू नको, या जाग्यामध्ये म्हाताराणीनं आपल्याला कवटाल केलं आणि कवटाल करून आपल्याला दियाच्या घाटाला अंधार पाडलेला आहे.
असं ना
पण जाऊ आपल्या बहिणीच्या भेटीला
काहीतरी उदाहरण घेऊ.
आणि बहिणीच्या भेटीला जाऊन काहीतरी उजेडाचं साधन घेऊ आणि आपण पुढे जायचं, पण मागे जायचं नाही. नेवता करणीचा कवटाळा विचार केला काय मनाला, गेला या बहिणीच्या भेटीला ना, गेला बहिणीच्या वाड्याला वाजिर्या, गेला बाई बहिणीच्या वाड्याला वाजिर्या, गेला काय बहिणीच्या वाड्याला. बोलू लागला बहिणीला, उजाडाचं साधन द्यावे मला. त्या टायमाला बहिणीला सांगितलं, बाई मी सोयरिकीच्या कामाला चाललेलो आहे,
तिच्या कामाच्या दादा
म्हणून मला उजाडाचं साधन दे काहीतरी.
ऐकले
हे येड्या, अरे एवढी माणसा राणी असताना आणि सोयरिकीच्या कामाला चालला म्हणजे तुला काही लाज लज्जा आहे का?
ऐकलं गे म्हणलं बाई, दुसरी बायको केली ह्या टायमाला मानव लोकांमध्ये ते पुन्हा एखाद्या माता मुलीला
हा हा,
नाही झालं, दुसरी बायको करता येणार नाही दादा.
म्हणजे तो चाल दाखवली तर दुनियामध्ये चाल निघल, नाहीतर चाल निघणार नाही.
नाही दादा.
म्हणून त्या अंबाबाई का ड्युटी बुकी घेतली आणि दादा माझी ड्युटी बुदली नेणार, पण आणून कधी देणार?
याला पडले 3-3.5 दिवसानं.
देवाने सांगितलं तुझी ड्युटी बुदली 3.5 दिवसाने आणून देतो आणि तुझ्या ड्युटी बुदलीला मान देतो म्हणलं. या वेळेला
कसा
माझ्या लोकांमध्ये जागरण घालती ना,
सवा किलो घेतला दादा.
असा मान देईन तुझ्या ड्युटी बुदलीला. आणि 5 गडी जोगवा मागी असा मान त्या ड्युटी बुदलीला दिला.
झालं झालं.
पण देवाने ड्युटी बुदली चोरून नेली. अजून 3.5 दिवस काय भरलेले नाही.
आता ना
ड्युटी बुदली देवाकच आहे.
आणि देवापाशी घाटापाशी ठेवली दादा.
त्या ड्युटी बुदलीला मान देऊन देव काय तिडून निघाला. मी आणतो ना बरोबर. वाटरे मारे गिरीला गेला, वाटे मारे गिरा गेला, आला काही नारायण रे गामाला, पाचलिंग रे पूजाला, देव तिडून रे निघाला, आला डोलास गामाला, पाचलिंग रे पूजाला, देव तिडून रे निघाला, जमनापुरीच्या घाटाला, पाचलिंग रे पूजाला, देव तिडून रे निघाला, आला मानूच्या गामाला, पाचलिंग रे पूजाला, देव तिडून रे निघाला, आला शेर रे गामाला, पाचलिंग रे पूजाला, देव तिथून रे निघाला, आला देव रे गामाला, पाचलिंग रे पूजाला, देव तिडून रे निघाला, आला संगमाने आला करे न्याराला वरिया, आला संगमाने आला करे न्याराला वरिया, याला काय मला माहिती माड्याला भाकर मागतो रे पोटाला, वलम राजा बोलतो देवाला, कोण्या गावचा पाहुणा आला, कोण्या गावचा पाहुणा आला, जे म्हणजे वाडी रे बोला, माझ्या गावात नाव केला. आनंद वलम राजाला करिय राजाला वरिया, आनंद वलम राजाला करिय राजाला वरिया, माझ्या वलम राजाला बाबलम राजाला मान कसा दिलेला आहे. असा चैत्री पौर्णिमेला, असा माही पौर्णिमेला यात्रा भरत गडच्या जोरीला अशी शाळेची काठी बोला मला काठीला दिला खर्य दिला ना दिदी मला काठीला दिला खर्य दिला ना दिदी. या टायमाला त्या वलमाने वलमाला मान कसा दिला. जे जे पुंजवाडीला तुझी काठी जाई आणि उकळामध्ये तुझी काठी टेकवली तर सव्वा कांड म्हणलं कांड वाढत.
सव्वा कांडेवाले तिकडे आला आमच्या मंदिराच्या भगवाच्या काठीचा
जर कोणी खोटं नाटक जर आणला
तरी वर काठी तेव्हा राहणार म्हणा बाबा.
तरी उंच राहणार असा मान दिला त्या वलमराजाला. आणि देव तिडून सुद्धा निघाला. देव का तिडून निघाला कर निघाला कर निघाला. आय आला काय या गावाला पाचलिंग पूजाला देव तिडून निघाला. आला कर्याच्या डोंगराला पाचलिंग पूजाला मान सोनार्या भक्ताला यात्रा भरण गटा मरत्याला अशी माही पौर्णिमेला यात्रा भरण यात्रा भरण कर्याला मान त्याला तो दिला वाजिने मान त्याला गेला दिला वाजिने देवका तिडून निघाला. सूर्यास्तामी आवाज केला याला बिर्य वाडीला पाचलिंग पूजाला देव तिडून निघाला. याला मोर गावाला पाचलिंग पूजाला मान परटाला दिला मान परतीला दिला. देव का तिडून निघाला. आला खांबाया गावाला पाचलिंग पूजाला देव तिडून निघाला. याला दोरी गावाला वजिया मालोबाच्या मला वजिर्या. देव का तिडून रे निघाला, देव का तिडून रे निघाला, गेला काय दुर्वाड गावाला. पाच लिंग रे पूजाला, देव का तिडून रे निघाला, गेला डुब्या रे गावाला. भेट बिरोबा देवाला, देव काय तिडून रे निघाला, आला मने रे गावाला, भेट म्हसोबा रायाला. देव काय तिडून रे निघाला, गेला रे सुंदर गावाला, भेट बिरोबा देवाला, भेट भैरवनाथाला. देव तिडून रे निघाला, गेला वजर गावाला. तसा पांगरी गावाला गेला आणि पांगरी गावावरून गेला वजर गावाला. देवाचा वारू काय फुटला, वाचा फुटली मारूला वजिर्या. हो, त्या टायमाला वजर गावामध्ये देव गेला.
आहा
देवाच्या वारूला वाचा फुटली.
बोलला देवाला
वाचा फुटल्यानंतर देवाला काही बोलू लागला चहा वेळेला,
ऐकलं रे म्हणले देवा चिडून चिडून माझ्या बसवाला मान दिला नाही मला मानत.
म्हणजे गाद्या मांडीत मांडीत आला, पण मला कुठं मान दिलेला नाही, म्हणून मला या जाग्यावरती काय मान देणार,
आहा चांगला मान देणार बाबा
कोणता देणार?
तर चंपा
वांग्यासाठी चंपाषष्टीला मान देईन मला पुरणपोळीचा तुला, आणि मला या टायमाला 12 गाड्याचा मान देईन तुला.
आहा असं सूर्यासमोर निघणार बारा गाड्या वरणार आणि वारू गुप्त होणार.
आणि असा मान देऊन गुप्तवनात त्या बदल आपला हा वजर गावाला तिला मान देऊन आणि देव तिडून कसा निघाला, देवाने गुन्हे चालेला वाट मार्गी लागला, आला पिंपळ या गावाला, पाटलिंगना पूजाला,
आहा असं
तो चिडून निघाला
निघाला माझ्या देवा धीरे
देवला नार्य गावाला
गावाला माझ्या देवा धीरे
पतलिंग नार्य पूजाला
पूजाला माझ्या देवा धीरे
देवका चिडून निघाला
निघाला माझ्या देवा धीरे
देवला पंचनार्य वटीला
वटीला माझ्या देवा धीरे
येत रामकार्य रायाला
रायाला माझ्या देवा धीरे
देवका चिडून निघाला
निघाला माझ्या देवा धीरे
जलांकय बारीला
बारीला माझ्या देवा धीरे
कान लागली द्या मला शेतकरी दादा. त्या टायमाला देव गाद्या मांडीत मांडीत आला आणि अंकबारी आल्यानंतर देवाने मला आंब्याच्या छायेला तहान लागली, देवाला आंब्याच्या छायेला बसला आणि बोलू लागला त्या प्रधानाला.
आहा आहा आणि बोलू लाग. आहा
अरे म्हणलं प्रधाना रे प्रधाना, पाणी अशा वेळेला नाही तर प्राण जाईल माझा या जाग्याला.
वो देवा एवढा एवढी चकमाकाळी सुपारती दगडा चढला एवढी पाणी आणायचं कुठून जातात हो.
हा हे बाबा, तू जर पाणी नाही आणलं प्राण जाईल माझा या जाग्याला, तुला पाण्याचा शोध सांगतो म्हणलं.
आहा मेंढ्याच्या सगळा सगळा जात.
मेंढ्याच्या सागराने जाऊ पण पाणी घेऊन यायचं.
आहा असं ना
म्हणून त्या प्रधानाने त्या देवाचं ऐकलं कसं, त्या टायमाला म्हणलं मेंढ्याच्या सागराने कसा गेला, चिवणी रचित दगडाच्या हो सदन मन सोयरा,
कसं कसं नावाच्या मारला
चिवणी रचित दगडाच्या सदन मन सोयरा, गाठी माझी गवताच्या, गाठी माझी गवताच्या, गाठी माझी गवताच्या.
ऐका मीराबाई.
चिमणी रचित दगडाच्या ना, चिमणी रचित दगडाच्या वर.
माझ्या गावाच्या मंदिराला.
येळूला येळू जगतला येळूला येळू जगतला.
ऐका मीराबाई.
याचा सूर्य पडला असा जंगल पेटला.
गावाच्या मंदिराला. ऐका मीराबाई.
स्वाम्या सर्प जंगलाला सर्प पळतो लागला.
गावाच्या मंदिराला. ऐका मीराबाई.
सर्प काड्याला बसला, लाल गळती कुंडीला.
ऐका मीराबाई.
सारी बुडवली विसला, पाणी सासल कड्याला.
कधी परताना.
काळजी आंबा बाईला, काळजा आंबा बाईला.
माझ्या बोला शंकरा. मीराबाई.
कुकू झाडाला प्राण, कुकू झाडाला बैरीला, कुकू झाडाला बैरीला.
गडी परताना.
वा बैरी धावत पळत आला आंबाच्या भेटीला.
गाडी परतना ऐक मीराबाई
फुकून आडला पडला शेतकरी दादा.
दादा दादी दादा दादी.
त्या टायमाला बैरी धावत पळत म्हणला अंबाबाईंनी सांगितल्यानंतर अरे म्हणलं आपला देव मरण पावन विसाची धारी प्रधानाना भरून चालवली. अरे काहीतरी अशा वेळेला काहीतरी साधन करती धारी लवंडून दे.
या अवतारामध्ये मी जर गेला दादा पदर मारल्याशिवाय राहणार नाही म्हणा मालक.
हा अरे म्हणलं मग तू अवतार धरणार कोणता?
म्हणून पदा बाईना अवतार कसा झाला दादा?
बैरी लोळाला गोळायला बैरी लोळाला रे गोळाला बैरी सरताऱ्या महिनेला बळारी मारली आकाशाला हातऱ्या भंडारी घातरीला हे कुण मारला प्रधाना मामाची लगावी प्रधाना मामाची लगावी प्रधाना झाली देवरी रत्नाला प्रधानला केला बसला बैरीला झपाटा मारला झाली त्याला वटी रत्नाला. प्रधान पाहतो लागला वाजिर्या प्रधान पाहतो आजूबाजूला वाजिर्या नजर गेली आकाशाला खरोखर गेली आकाशाला पकाड पडले होते जाग्याला. प्रधान बोलतो रे बहिणीला झारी लवणी जाग्याला वाजिर्या झारी लवणी जाग्याला वाजिर्या बैरी बोलतो प्रधान प्रधान बोलतो बैरीला, घाटी लवंडी नाही रस्त्याला. प्रधान बोलतो रे मला, आनंद मुंडका उडण्या वेळेला. बैरी बोलतो प्रधानाला, स्वच्छिना डोळे फोडीन जाग्याला. बैरी धावत पळत वजीर, बैरी धावत पळत वजीर. अरे देवा चाललं पला खरे तू देवा चाललं पला. प्रधान बोलतो देवाला वजीर, प्रधान बोलतो देवाला वजीर. देवा त्या पाखराला बाजूला करा, त्याने माझं पाणी सांडवलं.
आहा. ऐका रे म्हणलं बाबा, त्या पाखराने काय गुन्हा केला तुझा दादा?
हा हा अरे मला मी एवढ्या जंगलातून पाणी आणू या प्रधान या टायमाला माझं पाणी लावून दिलं या बहिणीना थान.
प्रधाना, त्या पाखराने केलं या तुला करता नाही आलं म्हणलं बाबा.
हा म्हणजे देवा त्याने काय केलं?
पाणी नव्हतं विश्वाचं म्हणलं प्रधाना.
देवा तुम्हाला कसं समजलं?
आम्हाला अंतर्दृष्टी सगळं कळतं दादा.
म्हणजे
आम्हाला आत्म पुढं काय चाललं हे सगळं.
आत्मविश्वासाने मग सगळं कळतं.
आहा आहा.
देवा म्हणलं देवा मी काय पाण्याला जाणार नाही.
प्रधाना, घाबरू नका या टायमाला.
हा हा
माझ्या लोकांमध्ये इमान निघले दादा.
बर मेना पालखी
पहिली देवाची मेना पालखी, त्या पालखीला बा तुला सोडणार चंदन पुराला.
असं
हा पाणी घेऊन ये.
चंद्रपूर भानुनारीची नगरी
बरं म्हणलं पाण्याची दारी.
असं देवाचं ऐकलं प्रधानाने.
आहा
त्या मेना पालखीला बसल्यानंतर काय प्रकार घडलेला आहे? त्या टायमाला पालखीमध्ये प्रधान बसल्यानंतर हातरी मंडारी निघातील, हातरी मंडारी गातील कशाने रामाने फेकून पालखीला मारला, पालखी गंगाला उडावली वेळेला.
आहा.